चल बाई, थोडीशी राहिली सोयाबीन, तेवढी देते हलवून आता. यांचा तर अजून पत्ता नाही. काल काही खुटाळी काही राहिली जराशी. यांना म्हणले यावं आपण दोघही जण घेऊ थोडीशी हलून, पण काच कुठं गेले काय ना, का बसले घरामध्ये आईजवळ गप्पा मारीत काय माहिती. कामाच्या नावाने ना पत्ता, नुसतं हिंडायला पाहिजे बाबाला, नुसतं आईच्या बुंड्यापाशी बसत गप्पा मारीत. त्याला माहिती ही गिल करून.
झालं बाबा एकदाच वावर ओढून. लाईट आलं ना, पाणी लावून द्यायला सांगितलं पाहिजे शांतीला. हा, चला एक तर आपल्याला जायचं आहे बाहेर, आता हे काय करू, हे इथंच ठेवतो. शांतीचं काय चाललंय, ते एक वावरातच असेल म्हणा.
चल बाई, मला तर ना लय भूक लागली आता.
शांते झालं का?
काय हो, कधीची वाट पाहते तुमची कुटाळायला.
हा माझी वाट पाहत होती का कुटाळायला?
आणि मग तुमची नाही
मी काय रिकामा बसलो होतो का?
काय करीत होते
हा ते अक्क वावर बांधून घेतलं की.
तुम्ही? काय वावर बांधित होते का?
हा तुला काय वाटलं?
खोटं नका सांगू, तिकडं बसले असतील घरी आईजवळ.
हा तुला तर आहे ना तेवढंच पाहिजे बघ, तुझ्या डोळ्यानं बघ ती वावर तिकडे बघ.
तिकडं खालच्या वावरात होते काय?
हा
हा असं झालं का बांधून मग?
झालं बांधून.
अहो मला वाटलं का तुम्ही बसले गप्पा मारीत.
हा गप्पा मारायलाच मोकळा आहे बघ मी.
हा काय म्हणते?
बरं मी काय म्हणतो शांते, तेवढी लाईट आली ना मोटर चालू करून देते वावराला.
हा आणि तुम्ही कुठं चालले?
मी जरा संगमनेरला चाललोय.
टोपीवर किती मासे बसले, धुतली नाही वाटतं.
आता ते तुझं काम आहे, तुला कळतंय का?
तुम्हाला हजार वखत सांगितलं या अशा टोप्या घालीत नका जाऊ. आता कोणी टोपी घालतं का गावामध्ये? हा गावात फक्त एकमेव तुम्हीच आहे ही टोपी घाली त्या.
हे बघ टोपी म्हणजे मर्दाची शान आहे, लक्षात ठेव.
हा मग ती दुसरी टोपी घ्यायची ना शायनिंगची.
तसली नको आपल्याला, हीच टोपी बरी.
अहो लोक म्हणते लय गावंढळ आहे, खे खेड्यात लय म्हणते हे.
नाही असू दे, म्हणू दे, काय जरी म्हणलं ना मला चालल.
हा तुम्हाला हीच आवडती ना?
हा
माशा का बसा ना मग.
तुला धुयाला नको टोप्या, घरात किती टोप्या आहेत.
हम्म एवढ्या टोप्या धुवून इस्त्री करून ठेवली तरी बाबा आहे ना पारशीच टोपी घे घालून निघत लगेच, म्हणतो बरं आहे वावरामध्ये, वरून माव हे करी त्या.
बरं असू दे, जाऊ दे.
हा
मी जरा संगमनेरला चाललोय पाहुण्याकडे. काय अरे ते पाहुणा आहे ना, त्याच्या पोरीला पाहुणं बघायला येणार आहेत.
काला? हा. कोणत्या पाहुण्याच्या पोरीला पाहुणे बघा येणार?
हा ग, तो माझा काकाचा नाही काय पोरगा रम्या, त्याच्या पोरीला पोर पोरगा बघायला येणार आहे.
हा हा का?
हा
मग तुमचं काय काम आहे?
हा ग, जाऊ दे, बघू दे. हे बघ, जर कुणाचं चांगलं होत असेल तर चांगलं करावं.
हा बर, म्हणजे तेवढ्यावरच राहा तुम्ही आता.
हा, आणि हे बघ, मी काही घरी जाणार नाही आता, नाही तर आई मला विचारत बसेल आता कशाला चाललाय काय काम आहे, त्याच्यामुळे मी घरी जात नाही.
हं. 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 हं.
आणि आईची काळजी घे.
बर, तुमच्या आईला काय कमी पडलं?
अगं जेवायला द्यावा म्हाताऱ्या माणसाला, आज वय झालंय माझ्या आईचं.
हा मला वाटलं काय कमी पडलं काय.
आणि तिला गोळ्या व्यवस्थित टायमावर देत जा जरा, शुगर झाली आहे तिला.
हा तिला मस्त हात आहे गोळ्या घ्यायला. तुम्ही नसले का मस्त इकडून तिकडून कुरू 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 तोंड चालू राहतं तिच्यावालं.
असू दे, खाऊ दे, माझी आई आहे ती, माझ्या जीवावर खाती.
हा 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 तुमच्या जीवावर खाती,
हा, तू नाही आणून देत माझ्या आईला.
माझ्या जीवावर खाती, मी कष्ट करीते ना.
आणि एक काम कर, ए आईला दवाखान्यात न्यायचे.
काय झालं रोग तिला?
ए शांते, लय बोलत बसू नको. धर ही अडीच हजार रुपये धर आणि आईला दवाखान्यात घेऊन जा, तिच्या गोळ्या औषधं आणि ती शुगर जरा तपासून ये.
हम्म. आईला लगेच अडीच हजार निघले.
हा
हा, आणि मला कधी म्हणलं साड्या घ्यायला पैसे दे तर बाबाला पाचशे रुपये द्यायला हात कापतो.
बरं, धर हे शंभर रुपये तुला खर्चाला ठेव, धर,
हा काय येते ते शंभर पुडक्यामध्ये?
राहू दे.
दोन हजार द्या साड्या घ्यायला.
आता नाही तेवढं, बाहेर निघालोय मी,
या चव्हाणा धावाच्या साड्या नेसून बसते मी रोज.
घेऊ आपण जरा थांब. साड्या काही महत्वाच्या नाहीत, आईला दवाखान्यात घेऊन जा पहिलं.
हा
काय हे झालं ना सगळं की दवाखान्यात जा पहिले आईला घेऊन.
हम्म. बर बर.
मी येतो जरा, मला वेळ लागली यायला.
हा लवकर या.
हा येतो मी.
जेवण नाही करायचं का?
नाही जेवण राहू दे आता, मी बाहेरच खाईन काहीतरी.
हा हा का?
हा
एवढा स्वयंपाक करून ठेवला आहे.
हा असू दे. आता कसं एकतर नाही गेलो ना तर लई वेळ होईल मला, आणि परत पाहुणा मला बोलल परत.
हा मला बरं सांगितलं नाही, मी आले असते ना मग.
नेन तुला परत. थांब जरा, घे काम करून.
कवा लग्नालाच नेशील का डायरेक्ट? काय माणूस आहे बाई. हा इकडूनच्या तिकडे हिंडत राहतो सारखा, आणि मला ठेवलं त्या म्हातारडीला सांभाळायला, म्हणून तिला गोळ्या दे. तिला काय रोग झाला? चांगली खाती पिती, दोन्ही टाइम झोपा काढी ती, हा हिंडती इकडं तिकडं. मी देते तिला गोळ्या काच्या, आणि हे पैसे ना देणारच नाही आता, माझ्याजवळच ठेवी ते. मरू दे तिकडं,
बाई भूक लागली कवाची, स्वयंपाक नाही केला. मला एक तर आहे ना गरागरा चक्कर येते. शांती पक्की बेरड आहे बाई, त्या पोरा देखता काय बोलती काय मोह निघाली ती. आणि तो गेला का गदड गांडी स्वयंपाक नाही करीत, जेवायला नाही देत लवकर. मला पार नको झालंय. चला आता वावरा जाऊन पाहते, तिला विचारते.
मरू दे. आता आहे ना थोडीशीच राहिली सोयाबीन. आता आहे ना म्हातारीला फोन तरी लावू दे. काल म्हण माझी तब्येत बरी नाही आहे.
हॅलो, हा आई कशी आहे ग, बरी आहे का? अगं काल तू म्हणा ना जराशी जर जर आली म्हण. हम्म. हा म्हणून फोन केला मी. काही नाही, इकडं सोयाबीन खुटाळू राहिले, जरासं राहिलाय कोपरा. हम्म. मग तू काय करती, जेवली का? पोटभर जेव बर का. हा गोळ्या घे. दादांची तब्येत बरी आहे का?
शांते
हा ना बरी आहे ना.
शांती आहे.
हम्म. बरं ठेवू का मग?
आईची लय आठवण येते बाई, व घरातून वावरात निघायचं.
ती आली ना करकस आली, ठेवू का?
मग करकास आली ना, स्वतःच भरून आली असेल ना, स्वतःच भरून आली ना, आता दुसरी टाइम होईन लागलं तर.
काय काय तुमचं काय दुखलं का? हा
अगं तुला लाज वाटायला पाहिजे, कालचा उपास आहे मला, उपास सोडेल नाही अजून.
जरा कुठं बसलं का लगेच डोकं उठत ना म्हातारडीचं, खरंच. हा इडं माई म्हातारी आजारी आहे, तिला फोन लावला तर लगेच आली टपाकली येऊन.
असं का? हा तुझ्या म्हातारीची काळजी कर, ही म्हातारी मेली म्हणजे मग तू लवकर मोकळी वशील ना, म्हणजे तुझ्या म्हातारीला इडं वातान घ्यायला.
कोणाला मा म्हातारी नाही रिकामी तुमच्या इकडे वातान गेला, तिचं पेटलं तर इजणार नाही. हा तू तुमच्या इकडे तुटपुंजा शेतीमध्ये ती वातान घ्यायला यायला रिकामी नाहीये. हा
तुटपुंजाची म्हणूनच तू घरात स्वयंपाक पाणी करायचा तो टाकून दिला, आणि ती खाऊ नाही तर तिकडे लागलं तर चार घर मागायला जाऊ, तर स्वतःच भरलं आली वावरात निघून देखाव दाखवायला. जशी काय मी सकाळीच दिवस नाही उगला तर गेले वावरामध्ये निंदाय खुरपा यावा किती निंदलंय पाय.
मग आली तर मला काम करावं लागत आहे, तुमच्यासारखं असं टिकून बसाय नाही लागत इडं तिडं.
हा
हा रोजचे कष्ट घेते मावाले आणि मस्त दहा दहा वेळेस खाते, मस्त थापून ठेवते तुमच्यासाठी मी.
Bye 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 घालून घालून तर तुझे पार हात पाय बारीक झाले ग, वाटाणा सुद्धा चालवत नाही तुला.
मग
त्या लोकायच्या बाया पाय किती जाड्या झाल्या आणि तू पार चालली बुई मंदी.
आठ वर्ष लग्नाला हम्म भुईतच चाले मी, मा बापाच्या घरी अशी होते, इडं आले तसे आठ वर्षात तुम्ही मला असं करून टाकलं पार.
हा तो बापाच्या घरी ना नुसता गावठी तुपाचा शिरा वाता काजू बदामाचा, दुसरं काहीच नव्हतं.
हा होताच गावठी
तू भाजी भाकरीला शिवतच नव्हती.
गावठी तुपाचा शिरा खात होते, पण इडं आले ना तर शिरा पाहायला सुद्धा भेटा ना मला. हा
मग आणायचं ना, तुला कवा आडवी आले मी आणि तू कवा मला विचारून खाती तरी.
आहे ना नवरा तो मेला चव्हाणा दावाचा, तो असा भेटला तो सगळं आईचं ऐकतो.
हा
हा आणि मूल गेला का गेला लगेच बाईची सुरुवात होती बोलायची.
मग तो गे त्याच्या देखता तुला बोलता येत नाही ना, म्हणून तो गेला का त्याच्या मांग तू इकडं निमत करती वावरात नेंदाय खुरपायला यायचं आणि इकडे येऊन मस्त बाकी याला फोन लाव त्याला फोन लाव, याची खुशाली विचार त्याची खुशाली विचार, आणि मावाले नातवाईक येतं त्यांच्या टायमाला पाडतो तोंडाचा दूर होतो, तेव्हा तुला नाही दिसत काही लवकर, त्यांना पाणी पाणी सुद्धा पाहिजे येत नाही लवकर.
हा या बाय नीट बोलायचं बर का, तोंडाचा दूर होतो म्हणजे काय?
नीटच बोलते मी. हा
हा येऊ द्या ना तुमच्या मुलाला सांगून देते मी.
सांग ना तू, मी बी सांगते ना, तुला फायदा घेतला.
हा सांगा ना.
मी म्हणते जाऊ दे मरू दे, लोकायला कुठं तमाशा दाखवायचा म्हणून करता मी प्रत्येक गोष्ट सोडून देईल, त्याचा तो फायदा घेतला.
हम्म हा प्रत्येक गोष्ट सोडून दिले, मुलं आला का इकून तिकून लगेच पोट फुगवित्या म्हण, प्रत्येक गोष्ट सोडून दिले. हा भांडणं लावायचं तुम्हीच आहे.
तो आय काय जोगा ठेवलाय का?
हा अगं तो आवाला करून घेतला ना तो तो पुढं पाटण मांग सपाट करीत चालतो.
ऐकाय जोगा ठेवला का म्हणून?
त्याला आई म्हणजे जशी काय शेजारी बसेल त्याला आई कशात काय दिसत नाही. त्याला बी नुसती सासूचं मेवण्याचं त्यांचंच भुशा नाही.
हा हा
त्यांच्यासाठी त्याला एक दिवस मीच म्हणते लय होतोय फोन लावायला भेटायला जायला.
काय नाही काय नाही, वर्ष वर्ष मायरा पाठवीत नाही काय मा बहिणींचं ना आईचं.
मग आता तुला येडं भेटत आहे ना सगळे, तुला काय वर्षभर जायची गरज आहे?
हा नाही नाही, त्यांचं काय करून थकला काय तो?
हा करीतोय का नाही करीतोय?
हा
मला थोडं तुम्ही दाखवित आहे का काय? अंधारामध्ये तुमचं सगळं होतंय, उजेडात थोडे तुम्ही करीत आहे का काही?
नाही नाही, एवढं येवत होतं तर मुलाला बायको नव्हती करायची ना, तुम्ही संसार करायचा होता पोराचा.
हा
हा
अगं तो पार ना बैल करून ठेवला तो तो ठेवलाय का माझा मूल म्हणून तरी ठेवलाय का? अगं शेजाऱ्याचे मूल पाहते ना तर मावाला नुसतं पळी पळी रक्त आटत आहे माहिती आहे का?
पळी पळी रक्त आटत आहे ना, मग तिकडं जायचं वायलं राहायचं, मामध्ये राहायचं नाही मग.
हा कोणातून वायला राहायला लावी ती?
हा मग कोणा तोसाठी म्हणजे मग मी हे कष्ट करीते काय तुमच्या फक्त तुम्हाला भाकरी थापायसाठी करते का?
तुझ्यासाठी कमून ठेवलंय का मी एवढं?
मामा परपंचाचं पाहू का नको?
तू कष्ट करीत मला जरी घालीत असं ना माझ्या दानाचं घालीत तो बापाच्या एवढून आणून नाही घालीत मला.
हा या बाय मा बापाचं नाव घ्यायचं ना बरं का, तुम्हाला शिस्तीत सांगून ठेवते.
बरोबर आहे. तू स्वतःच कसं तुला बोलल्यावर मिरची लागती?
हा म्हणजे मी सहन करते म्हणजे तुम्ही काही बोलशाल का? काय गरज आहे, मी आता नीट बोलू राहिले ना.
मग तुझा अधिकार नाही मला बोलायचं एवढं.
हा
या बाई मामूल नसल्यावर तू ये ना लय बारबरी ती लय येळा झालंय तो आव्हान लय येळा झालंय.
नाही नाही
मी गप राहते ना त्याचा फायदा घेऊ नको तू.
काय गप नाही राहत, मस्त पाट्याचे पाट्या भुका त्या.
काय बोखती हो सारी दुनिया थुकती आणि वरून मानावाची ठेट्या करून देती.
हा मग
अगं लोकांना सगळं दिसत आहे.
का हो?
तुला काय वाटत मी बोलते हे कोणालाच माहिती नाही, पण लोक आहे ना तोंडावर नाही बोलती, मांग थू थू करता ही किती खानदानी पोर आहे म्हणून.
हा हा ना, ते लोक मेले तसेच गु खावय, त्यांच्या मरणाचं त्यांच्या याच्या खाली अंधार आहे.
हा तो सारखे नाही, तो खालीच आहे ते, तो खालीच आहे.
हा मा खालीच आहे तर मग काला करून आणली मला?
हा तुला करून आणलं मला माहिती नव्हतं ना एवढी लवंगी मिरची म्हणून.
हा काला करून आणलं हो? हा मग या बा तुम्हाला सांगून देते, सकाळी सकाळी ना कटकट घालायची नाही, माशी बार भरायचा नाही, आणि माझ्या आईबापांचं आजपासून नाव नाही घ्यायचं, नाही तर तुम्हाला सांगते माझ्या इतकी नंगट बाई कोणी नाही मग. हा हा
तो इतकी नगडबाई नाही ना. या बाई माझा कापारा होतोय, मला बीपीचा आजार आहे म्हणून करताना मला गोळ्या चालू आहे.
हा का परत नाटक तर लई येते करता.
तू ये ना त्याच्याकडून पैसे काढून घेते ते तो कवाय आला का मला विचारतो गोळ्या आणल्या का, गोळ्या आणल्या का? मी हाच म्हणते नको जग जाहीर व्हायला. आणि तू मला त्या गोळ्या वाचून मारिती, जेवाय वाचून मारिती. हा स्वयंपाक करते का येळावर?
कवा गोळ्या नाही दिल्या? हा
आज मला कवाचे चक्कर चालले, कालच्या धरून उपवास आहे मला. तू म्हणली का या म्हातारीला किती टाइम झाला, अकरा वाजले का बारा वाजले, कुठं दिवस आला?
हा उपास धरी त्या थाटभर खिचडी खात्या, केळ खाय फलानं खाय, मस्त गुबू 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 कोपऱ्यात जाऊन खात्या, तरी म्हणते मला उपास आहे.
ती गिळत आहे काय मला?
हा काय रोग झाला?
अगं एवढं जर गिळत असतं ना मला तर तुला सांगते तोपर्यंत आलेच नसते.
हा
मी एवढं कमवून ठेवलं ना सगळं तुला आयत्या पिठावर यागा वाढायला हे करून ठेवलं. एवढं खाती पिती स्वतःचं गणगोत आलं का त्यांना घाली ती म्हातारी आहेच कोपऱ्यात बसेल तिकडं.
हम्म मग आणि तुम्हाला पुसायला सुद्धा येत नाही इड, त्यांचं तिकडं मस आहे मरणाचं.
हा ते काय आलं पुसन तू असल्यावर मापाशी काय त्यांच्यावालं?
हा ते काला इड काय खायला येते काय तुमच्या घरी? हा त्यांचं नाव नाही घ्यायचं सांगितलं ना तुम्हाला.
तुला मी आम्हाला भूक लागली घरात गेले उचकून पाहिलं तर तिकडं भा भाकर नाही का कालवण नाही.
हम्म ये बा जसं लग्न झालं तसं म्हातारीला भारी भारी लुगडे म्हण नको, तिला गोळ्या म्हण नको, तिला खा प्यायला म्हण नको, एवढं करून सवरून तुम्ही मा उलटल्या काय?
हा ये बारी लुगडे आहे काय?
हा मग बाया रोज रोज आंघोळ पांघोळ झाली का मस्त रोज एक नवं लुगडं नेसायचं, इडं बसायचं तिडं बसायचं.
ये लुगडे, ये लुगडे घेते काय तू? Bye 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 बापरे,
हा आणि वरून सुनाचे गाराने सांगायचे लोकांकडं.
एवढा दिंडा आणून ठेवलाय तो मला.
हा मग पाच पाच दहा दहा मूल तुम्हाला लुगडे घेतो, मला साडीला पैसे द्या म्हणलं तर ते लगेच.
हा बरं आता आहे ना मला कीर्तन ऐकायला तो वाला टाइम नाही, तुला सांगते.
हा
तू वरा गाव नको, मा डोकं दुखू राहिलंय.
आणि मला टाइम नाही,
तो गंग्या कुठं गेलाय मला सांग पाहिला.
मला टाइम नाही तुमचं कीर्तन ऐकायला. आणि माशी वाद घालायचंच नाही इडून पुढं, नाही तर तुम्हाला सांगते मी सरळ वायली राहणार आहे. येऊ द्या तुमच्या मुलाला. हा
तू तो कुठं गेलाय मला सांग फक्त.
हा गेले ते जा,
मला गोळ्या दवाखान्यात जायचं गोळ्या आणायला.
कुठं गेला पाहायला जा तुम्ही त्याला सापडायला, मी रिकामी नाहीये.
हा
हा काय रोग नाही झाला गोळ्या खायला.
बाई
हा भांडाय बरं.
अगं मला रोग करतील तुला नाही व्हायचा का?
हा नाही नाही भांडाय बरं कसा जोर येतो बिना गोळ्या खाल्याच्या.
हा मग मला हवस येते ग बांधायची, हवस येते रोज.
हा हा मुलाला मुला आला का भाऊ माय दुखत माते दुखत, मला बीपीचा त्रास आहे, मला दे हजार, मला दे दोन हजार. मुलाकडून पैसे काढायचं सगळं माहिती. हा
अगं मी हजार काढले, चार हजार काढले ना, मला कोणाला नेऊन द्यायचे नाही, उलट माझंच गणगोत मला देतय.
हा
मावाले चारा नेते नेती नाही, पण तुला ना इडून ग थोडं बांधायला लागत आहे म्हातारीच्या नावाना बुकती सारखी.
या बाय तुम्हाला शिस्ती सांगते, गथुडे बिथुडे मी बांधित नाही बरं का.
हा मग बरोबर आहे बांधित.
उलटा मा बापाच्या घरून गथुडे यावायला डाळी साळी.
हा तो बापाच्या घरून आणते तर तुझ्यासाठी आणते, माझ्यासाठी नाही आणते.
हा नाही नाही गहू तांदूळ बाजरी कांदे वाटाणे मा बापाचा गु खाता खाता जीव दिवस चालले तुमच्यावाले.
तो बापावच मी मोठी झाली.
हा आठ वर्षापासून मा बापाचाच गु खात्या वरून म्हणे इकडून गथुडे नेती, तुमचं काय वाया चाललंय एवढं गथुडे न्यायला? हा
अगं वया चालायला तो जर दमच नाही याच्यामध्ये करायला तर तू काय कमवशील?
ही तुटपुंजी ही तुटपुंजी तुमची दोन एकर शेती मा.
हा आणि तो बापाच्या इड म्हणावा नाही केल्यावर तो बाप किती सावकार होतोय किती कमी होतोय कळन.
हा वीस एकर शेती मा बापाची, वीस एकर.
ती दाखवायला दाखवायला
हा गाड्याच्या गाड्या भरून तुम्हाला शेंगाच्या गोण्या म्हणू नको, कांदे म्हणू नको, लसूण म्हणू नको, खाऊ खाऊ अजून दातातलं निघलं नाही तुमच्या.
मी त्याच्या शेंगावरच बसले. बाया इतक्या दिवस तू यायच्या आधीपासून तो बाप मला गथुडे पुरीत होत्या, गथुड्यावर मी ताजी झाले पाय.
हा गथुडे घेऊन आले कसं गोड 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 बोला त्या, कवा आले बरं आहे का?
त्याचं फुकाटचं खाते म्हणूनच मला दुखणं लागलं.
हा तो गेला का झाली सुरुवात लगेच.
लय लाचार राहू आहे बाई, बोलून देत नाही, पक्की नीच आहे ग बाई.
हा हा मी नाही नीच, तुम्ही नीचपणा केलाय महासंघ.
ना लय हलकट आहे, आपला एक शब्द तर तिचे दहा शब्द बोलून सुद्धा देत नाही, वाट्या सुद्धा येऊन देत नाही.
हा हा स्वतःचे पर पन्नास शब्द होत्या ना मस.
हा वाट्या सुद्धा येऊन देत नाही.
एवढं वय झालं तरी तोंडात किती बळ आहे म्हातारडीच्या.
बरं तुला मला जेवायला द्यायचं आहे का नाही? तो गंग्या कुठे गेलाय सांग.
जाय मर तिकडे, जेवण नाही तिकडे उपाशी राय, मा खेटरा अटकले जेवायला त्याला. मस्त केलं एवढा दिवस, आता मी करायला रिकामी नाही तुमच्यावालं.
हा का?
करून सवरून नाव ना उपकार आहे तुम्हाला, सापासारख्या पलटी खात्या तुम्ही. हा
कुठे गेलाय मी पाहते आता. माझा फोन असताना तुझं आखं बोलणं रेकॉर्डिंग करून ठेवलं असतं त्याला दाखवायला.
हा तेवढं बरं येतं कसं.
हा तेवढं येतं नाही.
हा
मी तुझ्यासारखी ना, तू एक बोलन दहा जोडून ठेवी ती, म्हणून त्याला बी ना त्याच्या डोळ्यावर आहे ना झापड आली, त्याला दिसत नाही काय करती माई आई काय करती म्हणून.
त्याला सगळं दिसतंय, आपली बायको आहे ना चोवीस तास रानामध्ये राब राब राबती.
हा चोवीस तास रानात आहे त्याची बायको ना, रात्रंदिवस धावती.
हा
आणि म्हातारी आयती बसून खाती लय घालू घालूस तुझा शीन झालाय तो कुठं गेला भाड्या मी पाहते त्याच्याकडे.
हम्म. जा जा पा तिकडं सापडीत बसा तुम्हीच.
हा जाऊ दे.
हा फक्त मुलाचं पोट फुगव आता, आणि मला फक्त काही बोलू दे तिकडून आले मग मा इतकी वाईट बायकून नाही, मग मी बी सांगते ना मग. हा काय वाटलं असेल तुम्हाला?
हायला सोयाबीन लय पातळ गेली झाली बा. हं? जून महिना गेला, जुलै गेली, तरी अजून पावसाचा पत्ता नाही. आयला कस काय बा निसर्ग पुढं काय आपण हे काय करणार आहे? लय भारी सोयाबीन उगली होती, पण ती मध्ये पाऊस नाही झाला ना, त्याची कोमच असे जळून गेले, सारी पातळ झाली. जाऊ दे, जशी येईल तशी येईल, अजून पावसाचा काय भरोसा आहे बा, खरंय का नाही? जाऊ दे, जसं नशिबात असेल ते घडत. देवानं केले कौतिक केले कौतिक, भुलविले धनगर लोक. देवा हातात काठी घेतो काय घेतो काय देवा घेतो काय, देवा शाळ्या मेंढ्याशी जातो काय जातो काय देवा जातो काय. देवानं केले कौतिक केले कौतिक, भुलविले धनगर लोक. हारीनं केले कौतिक केले कौतिक, भुलविले धनगर लोक.
वासराला पाणी तरी दाखवते. वासरू बांधून गेला असन तो, तिला काय गरज आहे जनावरण गुरण पाहायची तरी. बसली सण आरामशीर आता मोबाईल बोलत. स्वतःच्या गणगोताचं मग ध्यान येते पाच पाच मिनिटात. अय धर, तुला प्यायचंय का? धर पाणी पे ना. धर. पे.
आई अरे काय करती,
नाही प्यायचं का? नको पिऊ.
काय पाणी पाहिजे ते का?
पाणी पाहिजे ते ना भाऊ. कोणी कोण आलं तू?
राहू दे ना तिडच.
कोणी कोण आला?
अगं मी खालतून आलो, ते खालती ना मका करेल, मकाला गरका द्यायला गेलतो. हम्म तो काय चालू आहे?
मा काय चालायचंय भाऊ, बसावा आपलं कोपऱ्या कापऱ्याला.
तू आता पार तोंड सोडून दिला आज,
मग काय करतो तो नाही सोडित होत.
काही झालं का काय घरी?
आता तुला काय सांगू बाकीचं.
ए बाई, सगळं मनातलं सांगून द्यायचं म्हणजे मन साफ राहत. आणि मनात जर तुला ना ते जास्त दिवस मग त्यांना काही आजार वाढू शकतो आई.
आजार वाढलाच आहे भाऊ, आता कोणी कोणी वाढायचा राहिलाय.
नाही मग तेच म्हणलं, मनात नाही ठेवायचं, असं मोकळं बोलून टाकायचं आई.
मोकळं बोलतो तो गांग्या कोणी का भेटला का तुला?
गंगाराम ना अगं सकाळी भेटला होता मला गावच्या ते अंडू आपल्या गावातल्या.
हा
तो नेमकाय ना मला एवढंच बोलला म्हण संगमनेरला चाललोय म्हण, कोणच्या काकाच्या पोराचं लग्न जमवायचंय वाटतं, आज काही बोलला बा.
हा मग तिच्याच गोतुळाचा असन, दुसरं कोणाचं आहे?
हा मग सकाळी बसनं गेलाय तो.
आईच्या गोताचं नाही ध्यान आहे त्याला, बायकोच्या गोताचं मस्त पुढं पुढं करीतोय.
जाऊ दे आता, तेच झालं आई, आता ऐकून कोणी बोलत नाही, सगळे बायकांकूनच बोला त्या नवरे.
अरे बोला ते, पण त्याचे काय डोळे फुटले का?
काय झालं का?
हा अरे ती शांती तुला सांगते या बाय, मला कालचा उपास आहे, मला येळाव जेवायला लागत आहे त्या गोळ्यासाठी, त्या गोळ्यासाठी नाही जेवलं तर मला चक्कर येते.
हा हा मग हा बरोबर आहे, गोळ्या पॉवरफुल असतील.
हा आणि मग याला काय दिसत नाही काय, जवळून जातोय त्याच्या देखता गोलू गोलू गोष्टी करते, तो निघून गेला का सारखी माया तोंडी लागती, सारखी तोंडी लागती, स्वयंपाक नाही करीत, पाणी नाही करती, मोबाईल घेतीन जाती वावरामध्ये जाऊन बसती म्हणा.
अरे पण ती का ग आई तशी भांडखोर वाटत नाही का एवढी?
हा अरे बाबा ती ना लई आतल्या गाठीची ती, कोणाला सापडती का, वर लई चोपडी ती.
हा ना, हा मग बरोबर आहे. म्हणजे ती दुसऱ्या लोकांना असं दाखवीतच नाही, घरात काय करते हे तिलाच माहिती आहे.
आता समोर त्याला तुमच्या सारख्याला माझाच गुन्हा दिसन ना,
हा मग आम्हाला तोच दिसणार ना. ती उद्या एखाद्या बाई पै म्हणली का आमची म्हातारी अशी आहे, आमची म्हातारी तशी आहे, मग ते आम्ही तुलाच नाव ठेवणार ना आई.
लोकांपाशी बोलत नाही, लय मेमटा घ्यायची चिमटा बडबड्याचा बोबाटा आहे तो.
हा ना,
हा ती कोणापाशी बोलणार नाही अशी, ती आहे ना फक्त आपलं मत काढून घेईन, तुमच्या सारख्याचं मत काढून घेईन, आणि बाहेर कोणी आलं गेलं तर अशी चोपडी बोलन, चहा घ्या पाणी घ्या बसा उठा, त्याची लय बस उठ करीन.
हम्म
मग तिला काय समोरच्याला काय वाटन, म्हातारीतच काहीतरी खोड आहे.
बरोबर आहे बरोबर आहे आई, तू म्हणती ना ते खरं आहे.
हम्म
घरात कुणी येऊ ती लय ना गोड गोडवानी बोलती बाई.
लय गोड गोडवाणी नाही, तिनं मामाला एवढे हाल केले, आता तुला काय सांगू, लय हाल केले, आता कुठं निघून जावा तरी.
हम्म कुठं जाती अगं अजून तू तो जीव येतो तोच सगळं.
अरे पण ते माझं असून मला खाऊन देईना ना,
अरे मग या गंग्याला कळत नाही का दोन गोष्ट बायकोला सांगायचं?
ती त्याच्या देखता बोलत नाही ना, त्याच्या देखता लई खाय म्हणती घे म्हणती ग काय गाय गाय चहा करती पाणी करती, आणि तो निघून गेला पाठमोरी झाला का झालं तिचं सपाट सगळं.
आयलं
मामा मावशी आली तर त्यांशी बोलायचं नाही, चालायचं नाही, माया गणगोत गथुडे आणतोय म्हणती, इतक्या दिवस तिच्या गणगोताच्याच गथुड्या मी पोचले भाऊ, काय सांगतो.
मग तो म्हणायचं ना तो गणुगोताच्या जीवावर मोठे म्हणा मग मी.
अरे ती काय बोलून देते का बाबा, लय तोंडाळ आहे बाबा, आपला एक शब्द तर तिचे दहा शब्द राहते, आणि तिच्या तोंडी लागणं ना ये महामूर्ख आहे.
हा ना, अरे आई जाऊ दे या बाय, कसं आहे त्या गांग्याचा परपंच चाललाय व्यवस्थित.
त्याच्याचमुळं मी गप राहते. जग हाराचं आहे चोराचं आहे बाबा, जग डोईकून बोलत कोणाच्या याच्यामध्ये तेल टाकून देत गमत पाहते.
मग हा लोकांना काय हसू लागत लोकांना,
मग लोक डोईकून नाही बोलत आहे, माये सारी कुंबोट फुटले. पण कसं आहे आपण आहे ना जाकली मुठ लाखाची, कुठं नादी लागायचं तरी. पण ती आहे ना बाबा इतकी फेसाळी बाई, डायरेक्ट अंगावर धावून येते.
एवढे पोत जात.
हा
आई म्हणजे हिला असा पक्का गुरुच भेटेल नाही बुवा.
आणि आता आपण सगळं जर त्याच्याजवळ सांगायचं म्हणल्यावर ते म्हणशील तर घरात आलं का तुमची कटकट, बाहेर गेलं का ते वावरा शिवरातलं पाहायचं, कोणी आलं गेलं त्याचं पाहायचं, ते पाहू का तुमचं पाहू म्हणशील, तुमचं रोजच तमाशा आहे म्हणशील.
तमाशा आहे बरोबर आहे.
त्याच्यामुळं मी गप राहते.
पण तुला माहिती आहे का आई, मलाही नव्हतं माहिती एवढी तू सून खाट्याळे बुवा.
अरे ते अशा मोठ्या मोठ्या बाता करते, म्हातारीला अमकं घ्यायचंय, म्हातारीला तमकं घ्यायचंय, त्याच्याकडून पैसे काढून घेते हजार हजार दोन दोन हजार रुपये, आणि तेवढी पेंडी बांधून ठेवी ती माझ्या दवाखान्याच्या नावाखाली.
हम्म
मला रुपयाची गोळी नाही आणत.
पाय बरं मग ती का तू आहे मुळा उठली काय ना भाऊ,
काय माहिती मला डायरेक्ट म्हणती वायली राय नाही तर निघून जाय.
वायली राय.
हा
तिला म्हणा मला वानिकिनीचं एकच पोर आहे, त्याच्यातून कस काय वायली राहत.
आता तूच विचार कर कोणातून वायलं राहायचं आणि कुठं जायचं. मी या या वयामध्ये मला कोणाच्या इकडं जाणं शोभन का सांग बरं.
हा खरं आहे ते बी.
हा तो सारखे तू उद्या काय म्हणतील आणि नातवाय काय म्हातारी.
हम्म का नाव ठेवणार. जाऊ दे, तू जेवली का मग?
अरे बाबा भूक लागली कवाची, कालचा उपास आहे मला.
उपास लागला असेल.
हा स्वतः खाल्लंय पिलं त्या बाई वावरात जाऊन बसली, त्या बाई आईला फोन चालू आहे अजून, पाय कावाचा एक तास झालाय तसा फोन चालू आहे.
जाऊ दे, करू दे मरू दे.
अरे करू दे, मला त्याच्याबद्दल म्हणायचं नाही. या बाय आपण बी मुलांचा मोठा केला म्हणून ती आली आपल्या इकडं, त्याच्याबद्दल मला काय म्हणायचं नाही.
हम्म
पण मला काय म्हणायचंय, तुला कसं सगळं गणगोत तुझं कळतं. हा मग मी किती भाकरी खाते रे,
हा किती का अर्धी चोखंड खातास
आणि एवढं कोणासाठी करून ठेवलं म्या?
त्यांच्यासाठीची
हा मी तर एखादी हुशार बाई वय ना म्हणशील मरू दे त्यांच्या पायावर ते कमवतील नाही तर तिकडे भीक मागतील, मला काही घेणं नाही आहे.
नाही आहे
मी वपून टोपून मोकळी झाली असते, लय आईस केली असते. अरे मी पोटाला नाही रे खाल्लं, यांचं पूर्ण केलं म्या.
ना, पण त्यांना कळत नाही दोघांना बी ती. हं
कळायला हा काय जगात इंडत नाही का, जगाचं पाहत नाही का?
पण जाऊ दे, मी सांगल तसं गांग्या भेटलच मला, त्याला सांगल समजून.
नाही
आता तू जेवली का नाही?
जेवण नाही नाही खावण नाही मला. या बाई सकाळची इड येऊन बसले आता आहे ना, मी कुणी का तरी निघून जाणार आहे आता.
काय जाऊ नको, तू एक काम कर.
नको बाबा आता आता निघून जाणार आहे मी कुठंतरी, मला लय आती झाले आता, काय मला आहे ना दम नाही धरवत आता.
बरं आता एक काम कर, चाल तुला मी घरी नेतो, तुला जेवू घालतो, चाल.
नको तोया घरी नको कोणाच्याच नको.
अगं चाल, दोन तीन घास खाय.
अरे बाबा तो घरी आले, तो घरी माहिती झालं तर पुन्हा कर घालीन ती, त्याच्या तोंडावर नाही बोलत, तो निघून गेला का मग बोलते मावरून तू कुठं इधर दाण्या करून घेतो.
नाही नाही काय नको, मी नाही घाबरत त्या गांग्याला, चाल.
चाल दोन तीन घास काय चाल.
मा मनच नाही लागत आता घरी.
अगं आई दोन तीन घास खाय, ऐकत जाय, गोळ्या औषध घेती ते बिनतील बाया. चल यांच्या नादी लागल्यावर मग अशी काही उपाशी मरून पोटाला काला जाळी ती.
चालायचं काहीच नाही या बाई, माय हातपाय चालत होते ना तोवर मी कोणालाच विचारित नव्हते, माय मी करीत होते, खात होते. पण आता आहे ना मला खरी उभं राहत नाही म्हणून त्यांच्या ताब्यात जायची पाळी आली मला.
अगं मग त्या गोळ्या औषधांचा पावर राहतो ना तर तवच तुला तर तरी राहते का नाही?
नाही तर मी ना मी तिला काय विचारते आणि तिच्या पोतं काला जाऊ, तू कर नाही तर नको करू, खाय नाही तर नको खाऊ, माय म्या खाऊन घेतलं असतं.
चल दोन तीन घास जेव, चल मला जेवायचं चार, चल जाऊ दे.
मा मनच नाही आता तिकडे जायला.